जत विधानसभा मतदारसंघासाठी आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत जत तालुक्यात 62% मतदान. जत विधानसभा मतदारसंघासाठी आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत 62% मतदान झाले असून अजूनही अनेक ठिकाणी मतदारांच्या रांगा आहेत. माडग्याळ तालुका, जत, जिल्हा सांगली येथे भल्या मोठी रांग आहे. अजूनही जवळजवळ 100 ते 200 लोक रांगेमध्ये थांबले आहेत. साधारणतः सायंकाळी 9 वाजेपर्यंत हे मतदान होण्याची शक्यता प्रशासनाने वर्तवली आहे. त्यामुळे एकूण जत तालुक्यामध्ये 6 वाजेपर्यंत 70 ते 72% मतदान होईल अशी अपेक्षा जतचे निवडणूक निर्णय अधिकारी अजय कुमार नष्टे यांनी TV1 मराठीशी बोलताना सांगितले. सध्या जत तालुक्यामध्ये आज दिवसभर मोठ्या प्रमाणात महिला व पुरुषांनी मतदान केले. तसेच अनेक युवक वर्ग मोठ्या प्रमाणात मतदान करण्यासाठी हिरिरीने भाग घेतला होता. आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत 62% मतदान झाल्याची माहिती जत येथील प्रशासनाने दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.